दोन हजार तेवीस रोजी नागपूर इथे जुन्या पेन्शनसाठी भव्य मोर्चा जुनी पेन्शन संघटनेतर्फे काढण्यात आला होता त्यासाठी जिल्हा परिषद सर्व कर्मचारी संघटनेनी सहभागी घेते व जुनी पेन्शन हा एकच जिवाळेचा मुद्दा असल्यामुळे त्या मुद्द्यासाठी भव्य मोर्चा नागपूर इथे अधिवेशनावर काढलेला होता व आज जे बारा चौदा तारखेपासून जो संपच पुकार केलेली आहे मध्यवर्ती कर्मचारी संघटने जे त्यांचे निमंत्रक आहे श्री विश्वासजी काटकर यांनी केलेली आहे मागील जो आमचा मार्चमध्ये संप झाला होता आम्ही जुन्या पेन्शन ह्या एकच मागणीसाठी त्यांच्यासोबत होतो त्यासोबत आमचं नेहमीच म्हणणं आहे की एकच मागणी करून तुम्ही अन्य मागण्या त्याच्यात समाविष्ट करू नका कारण सध्या हा कर्मचाऱ्याच्या दृष्टीनं अत्यंत जिवाळीचा मुद्दा आहे आज काय होऊन राहिलं कोणत्याही संघटना जुनी पेन्शन योजना हा मुद्दा पहिला नंबरवर टाकून इतर छुप्या आपल्या मागण्या त्याच्यात समाविष्ट करून जसे संघटनेला मान्यता प्रदान करणे वय अठ्ठावन्नशे साठ करणे व व संघटनेला कार्यालय उपलब्ध करून देणे अशा लहान लहान मागण्या मागणी करून जुन्या पेन्शनच्या नावाखाली इतर संघटनेचा बळाचा वापर करून शासनाला वेठीस धरून इतर आपल्या व्यक्तिगत मागण्या मान्य करण्यासाठी जो आमचा गैरवापर आतापूर्पर्यंत केलेला आहे हा गैरवापर होणार नाही याकरता आम्ही जुनी पेन्शन संघटनेसोबत सदैव्या व ज्याही आता जरी यांनी उद्यापासून सतराही ज्या अठरा मागण्या त्यातल्या सतराही मागण्या विड्रॉल आणि जुनी पेन्शनची एकच मागणी ठेवली इतर मागणी न ठेवता तर आजही आम्ही सहभागी होणार तयार आहे कारण आमचा यांच्यावर इतर मागण्यासाठी बिलकुल विश्वास नाही फक्त जुनी पेन्शनच्या नावाखाली बा लोक येत आहे ह्याच कारणासाठी त्यांनी तो मुद्दा टाकला आहे याबद्दल त्यांना कोणताच जिवाड्याचा नाही जर त्यांना एक जुनी पेन्शन हा मुद्दा एवढा जिवाड्याचा असता तर त्यांनी वितेश खांडेकर व इतर यांनी त्यांना फोन केल्यावर सुद्धा व विनंती केल्यावर ते बारा तारखेच्या महामोर्चात सहभागी झाले असते संपाला आमचा विरोध नाही पाठिंबाच आहे कारण कोणताही संप असो कोणत्याही संघटनेचा असो तो त्याच्या कर्मचाऱ्यासाठीच करून राहिले परंतु आम्ही त्यांच्यावर विश्वास नसल्यामुळे व एकोणीसशे बासष्टपासून आम्ही मध्यवर्ती संघटनेसोबत नसल्यामुळे आमचा जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेचं स्वतःचं युनिट असल्यामुळे व जिल्हा परिषद ही एक निमशासकीय स्वायत्त संस्था असल्यामुळे आम्ही स्वायत्त आमचा संप करतो इतिहासापासून आम्ही फक्त जुन्या पेन्शनसाठी त्यांच्यासोबत होतो बाकी इतर मागण्यासाठी आम्ही त्यांच्यासोबत नाही कारण राज्य शासकीय कर्मचाऱ्याचे प्रश्न व जिल्हा परिषद कर्मचाऱ्याचे प्रश्न हे भिन्न आहे तुमचं नाव आहे पंकज गुल्लाने राज्य उपाध्यक्ष जिल्हा परिषद लिपिकवर्गीय कर्मचारी संघटना व जिल्हा अध्यक्ष जिल्हा परिषद कर्मचारी पर� युनियन